थकीत अनुदानाच्या मागणीसाठी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालना समोर केले ठिया आंदोलन थकीत अनुदानाच्या मागणीसाठी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालना समोर ठिया आंदोलन केले आहे मागील अनेक महिन्यापासून या कर्मचाऱ्यांचे अनुदान थकले आहे शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे जिल्हा परिषद स्तरावरून या कर्मचाऱ्यांना अनुदान मिळणे अपेक्षित आहे परंतु जिल्हा परिषद ऐवजी पंचायत समितीमार्फत अनुदान वर्ग करण्यात आल्याने या कर्मचाऱ्यांना अनुदान मिळवण्यासाठी अनेक अडचणी येत आहेत त्यामुळे शासनाच्या नियमानुसार ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचे ऑनलाईन अनुदान देण्यात यावे अशी मागणी या कर्मचाऱ्यांनी केली आहे अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी दिला आहे महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियन पंचवीसशे अकरा आम्ही या युनियन युनियनतर्फे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दैनानामध्ये यासाठी आलो होतो की शासनानं पाच पाच तीन दोन हजार चोवीसला पाच आठ चोवीसला एक परिपत्रक काढलं की जे काही आम्ही अनुदान पाठवित होतो त्या अनुदान जिल्हा परिषदकडून ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला देण्यात यावं परंतु या जिल्हा परिषदेकडून जसे अनुदान न देता पंचायत समितीला पाठवून दिलं त्या पाठ ते अनुदान पाठविल्यानंतर सोळा एक दोन हजार चोवीसला पंचवीसला ते अनुदान पंचायत समितीला पोचलं त्याचा आम्ही पाठपुरवठा केला पण पंचायत समितीकडून ते काही ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांना अनुदान देण्यात आलेलं नाही तोपर्यंत ते येणार नाही मग तो सात पाठो सात वाजो आठ वाजो किंवा रात्र गेली तरी आम्ही याच ठिकाणी बसणार आहोत आमचा सर्वत्र जबाबदार हे जिल्हा परिषद राहतील पुढचं जे काही कार्यक्रम आहे इथं नाही झालं तर आम्ही उद्यापासून सगळ्या लोक या जिल्हा परिषदच्या आम्ही बसू किती आणि सगळ्याचं काम करू किती महिन्यापासून पगार आपला चार महिने झाले आमच्या लोकांना पगार चार महिन्यापासून पगार नाही आणि एक महिन्याचा पगार जिल्हा परिषद करून पंचायत समितीला पाठविण्यात आला होता सोळा तारखेला दुसरी सोळा गेली तरी आमच्या कर्मचाऱ्यांना ते पगार मिळायला नाही आणि याच्या अगोदर एरस देण्यात आलं होतं ते जवळपास दोन महिने प्रत्येक पंचायत समितीने ठेवलं आम्हाला जे काय देतात आम्हाला काय देतात असं प्रत्येक पंचायत समितीकडून मागणी होत होती त्याच्यावर आम्ही तडजोड करून नंतर त्याने आम्हाला ते दे एरस दिलं बीड तुमच्या पगारामध्ये प्रत्येक बीडिओ प्रत्येक विस्ताराची या गाडी याच्यावर आम्हाला ते सत्वित आहे